नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकरी बांधवांना पीक विमा मिळवायचा असेल तर त्या शेतकऱ्यांना पाच महत्त्वाची कामं करायची आहेत. ती पाच कामं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत, कारण की भरपूर शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ती पाच कामं केलेली आहेत केलेली नाहीत, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा येण्यासाठी अडचण झालेली आहे. त्यामुळे यावर्षी सुद्धा तुम्हाला खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा येण्यासाठी अडचण येऊ नये त्यासाठी तुम्हाला पाच ते सहा कामं करायची आहेत. मी तुम्हाला त्या या व्हिडिओच्या माध्यमातून ती सहा कामं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत. जवळपास एक कोटी पासष्ट लाखापेक्षा शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे अर्ज केलेले आहेत, परंतु नुसते फॉर्म भरलेले आहेत, परंतु शे-, काही शेतकऱ्यांना माहीत नाही की पीक विमा मिळवण्याकरिता कोणती कामं करायची आहेत. तीच कामं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला पहिलं काम करायचं आहे ई पीक पाहणीची नोंद करायची आहे. तुम्ही ज्या, ज्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे, म्हणजे तुमच्या पीक विमा पावतीवर ज्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे त्याच पिकाची नोंद तुमच्या ई पीक पाहणीवर असणे, ई पीक पाहणी किंवा सातबाऱ्यावर नोंद असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही ई पीक पाहणी करत असताना तुमची खरीप हंगाम दोन हजार चोवीसची पीक विम्याची पावती घेऊन त्या पावतीवर जे काही पिके नव-, नमूद केलेली आहेत त्याच पिकाची ई पीक पाहणी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तसं नाही केलं तर तुम्हाला पीक विमा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा येणार नाही, त्यामुळे तुम्ही त्यासाठी अपात्र होणार, त्यामुळे ते करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं काम तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या आधारला बँक खाते लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे पात मंजूर असून सुद्धा त्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसचे पीक विम्याचे पैसे आलेले नाहीत. त्यामुळे आता जे काही पीक विम्याचे जे पैसे येत आहेत ते डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येत आहेत. त्यामुळे जर तुमच्या जर आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला खरीप हंगाम दोन हजार चोवीसचे पैसे येणार नाहीत. पात्र असून सुद्धा तुमचे पैसे मंजूर सुद्धा असून सुद्धा तुम्हाला ते पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जर पीक विम्यासाठी जे काही खातं दिलेलं आहे ते खातं तुमचं त्या खात्यात पैसे न येता तुमच्या आधारला जे कोणतं बँक खातं लिंक आहे त्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. जर नसेल तर लवकरात लवकर ते काम तुम्ही करून घ्या, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. आणि मित्रांनो, तिसरं आणि महत्त्वाचं आणि शेवटचं काम, मित्रांनो तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला अठ्ठेचाळीस सॉरी बहात्तर तासाच्या आत तुमचा क्लेम करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला जे काही क्रॉप इन्शुरन्स जे राज्य शासनाचं ॲप आहे, केंद्र सरकारचं ॲप आहे, त्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲपच्या माध्यमातून तुम्हाला क्लेम करायचा आहे, तक्रार नोंदवायची आहे. आणि क्लेम करत असताना चुकीच्या पद्धतीने ज्या जे शेतकरी क्लेम करतील त्या शेतकऱ्यांचे पैसे येणार नाहीत. खरीप हंगाम दोन हजार तेवीस म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा तेच झालेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने क्लेम केल्यामुळे त्यांचे क्लेम बाद करण्यात आलेले होते, परंतु अखेर कृषी विभागाच्या आकडे सहभागामुळे किंवा त्यांच्या आक्रमकतेमुळे पुन्हा त्या शेतकऱ्यांचे बाद केलेले क्लेम पात्र केलेले आहेत. परंतु हा विषय वेगळा. परंतु यावर्षी सुद्धा शेतकरी मित्रांनो चुका करू नका. जर चूक झाली तर तुम्हाला पीक विमा सुद्धा येणार नाही. त्यामुळे तुम्ही क्लेम करत असताना ज्या पद्धतीने नुकसान झालेले, तुमचं जर एक्सेस रेनफॉल पाऊस जास्त पडल्यामुळे जर नुकसान झालेलं असेल तर एक्सेस रेनफॉल करा, किंवा येलो मोजॅकमुळे जर तुमचं नुकसान झालं तर येलो मोजॅकचं नुकसान झालं म्हणून अशा पद्धतीने करा, किंवा ज्या पद्धतीने तुमचं नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीचं तुम्ही टाईप करून ते तुमचं नुकसान नोंदवू शकता. जर तु तुमचं जर चुकलं तर तुम्ही त्या ठिकाणी खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या पात्रते पात्रतेसाठी तुम्ही अपात्र होऊ शकता. त्यामुळे हे काम तुम्हाला करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला ई पीक पाणीची नोंद करायची आहे. ई पीक ई पीक पाणी ॲप घ्या आणि तिथून तुमची ई पीक पाणीची नोंद करा. याचबरोबर दुसरं काम म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तिसरं काम म्हणजे तर ते तुम्हाला तिसरं काम म्हणजे तुम्हाला क्लेम करत असताना व्यवस्थितरित्या क्लेम करायचं आहे. तुम्ही जर हे तीन कामं जर व्यवस्थितरित्या केलेली असतील तर तुम्हाला खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. कारण की आता एक रुपयामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी पीक विम्याचा लाभ घेतलेला आहे. राज्यातील जवळपास खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी राज्यातील जवळपास एक कोटी पासष्ट लाखापेक्षा शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत आणि यावर्षी नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला आहे. आणि नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून उतरवलेला पीक विमा आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं आता नुकसान होईल त्या शेतकऱ्यांनी क्लेम करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपास खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या माहितीसाठी एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.